जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी चरण खताळ, संचालक V M K academy Pune. आजच्या या व्हिडिओमधून भारतावरती ज्या पाच सुलतानी घराणे यांचं जे काही आक्रमण झालं आणि त्यानंतरचा कालखंड म्हणजे मुघलांचा कालखंड, या कालखंडामध्ये नक्की काय झालं या गोष्टी आपण या व्हिडिओमधून आज शिकणार आहोत. सर्वात अगोदर हा प्रश्न आपल्याला पडला, म्हणजे प्रत्येकाला पडतो की असा कुठला मुस्लिम व्यक्ती होता की ज्याने भारतावरती पहिल्यांदा आक्रमण केलं आणि का केलं वगैरे या गोष्टी आपण नंतर शिकणारच आहोत. परंतु बघा, पहिला व्यक्ती होता मोहम्मद बिन कासिम. हा पहिला मुस्लिम व्यक्ती जो की अफगाणिस्तान, इराण, इराक त्या मार्गे भारतामध्ये आला. याने भारतावरती आक्रमण केलं, बऱ्याच गोष्टी भारतातून लुटून हा घेऊन गेला. सातशे बारामध्ये, इसवी सन सातशे बारामध्ये साधारणतः या व्यक्तीने भारतावरती आक्रमण केलं, मोहम्मद बिन कासिम. यानंतर बघा, दुसरा व्यक्ती होता, तुम्ही जो ऐकला असेल तो मोहम्मद गझनवी. कदाचित हे नाव तुम्ही मोहम्मद गझनी हा एक मूवी आहे म्हणजे त्यावरून ऐकलं असेल, पण हा मोहम्मद गझनवी याने बघा, हा एक तुर्क तुर्कस्थान नावाचा देश आहे, आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तर त्याला आज टर्की म्हटलं जातं. या टर्कीमधून हे सुलतानी राजवटीचं जे मूळ आहे, सुलतानी घराणं जे भारतावरती प्रस्थापित झालं, भारतामध्ये प्रस्थापित झालं, यांचं मूळ होतं ते म्हणजे तुर्कस्थान, आजचा जो टर्की आहे तो देश. पहिला टर्की व्यक्ती, पहिला तुर्कस्थानमधून आलेला आणि ज्याने आक्रमण केलं भारतावरती तो होता मोहम्मद गझनवी. या मोहम्मद गझनवीने काय केलं, भारतामध्ये म्हणजे जेवढी महत्त्वाचे मंदिरं, टेम्पल, जे तुम्ही गुजरातमधलं सोमनाथ टेम्पल ऐकलं असेल, एक हजार पंचवीसमध्ये, इसवी सन एक हजार पंचवीसमध्ये या मंदिरावरती त्याने आक्रमण केलं आणि डिमॉलिश करून टाकलं, टोटली डिस्ट्रॉय करून टाकले. म्हणजे फक्त हे एकच उदाहरण नाही, तर असे असंख्य मंदिरं यांनी काय केली, डिमॉलिश करून टाकली, पाडून टाकली, उद्ध्वस्त करून टाकली एक प्रकारे. कुणी? मोहम्मद गझनवी. याने भारतावरती साधारणतः सतरा वेळा आक्रमण केली आणि प्रत्येक वेळी भारतातून प्रचंड अशी संपत्ती, प्रचंड असे प्राणी वगैरे जे स्किलफुल लोक होते यांनाही हा व्यक्ती भारतातून घेऊन गेला. यानंतर दुसरा जो तुर्क तुर्कस्थानचा जो दुसरा व्यक्ती दुसरा व्यक्ती होता तो होता मोहम्मद घोरी. या मोहम्मद घोरीचं योगदान असं, याने काय केलं, याच्या अगोदर जे काही मुस्लिम येत होते हे फक्त भारतावरती आक्रमण करून निघून जात होते, पण या मोहम्मद घोरीने काय केलं, भारतामध्ये आपली सत्ता प्रस्थापित करण्याचं काम केलं. म्हणजे असं जर क्वेश्चन आपल्याला आला की भारतामध्ये असा कुठला मुस्लिम व्यक्ती जो होता की ज्याने भारतावरती आपलं राज्य प्रस्थापित केलं, रूल्स करायला सुरुवात केली. जसं तुम्हाला माहिती, ब्रिटिश भारतामध्ये सुरुवातीला आले ते बिझनेस करण्यासाठी आले, परंतु नंतरनं ते भारतामध्ये रुलर बनले, राज्यकर्ते बनले. तसंच हा जो मोहम्मद घोरी होता त्यांनी तेच केलं. सुरुवातीला हा आक्रमणं तर केली, खूप साऱ्या प्रचंड संपत्ती गजनीसारखं याने खूप साऱ्या संपत्ती लुटली आणि नंतरनं हा एक भारतावरतीच भारतामध्ये याने रूल करायला सुरुवात केली. यानंतरनं बघा याचा एक सरदार होता जो की ज्याचं नाव होतं कुतुबुद्दीन ऐबक. तुम्ही हे ऐकलं असेल कुतुब मिनार, कुतुब मिनार तुम्ही कदाचित ऐकलं असेल, दिल्लीमध्ये आहे. तर हे कुतुब मिनारही त्यानेच बांधलं होतं. तर हा कुतुबुद्दीन जो ऐबक होता हा याचा एक महत्वाचा एक सरदार होता. कुणाचा? तर मोहम्मद घोरीचा. तर या मोहम्मद घोरीचा हा जो काही सरदार होता बघा, यानंतर काय आलं, दिल्लीचा दिल्लीच्या सुलतानाची सुरुवात कशी झाली, तर याचं मूळ आहे तुर्कस्तान. तर हा जो घोरी आहे हा घोरीचा सरदार कोण होता, तर घोरी मोहम्मद घोरीचा सरदार होता कुतुबुद्दीन ऐबक. आणि हा एक प्रकारे गुलाम होता. कुणाचा गुलाम होता, तर या मोहम्मद घोरीचा हा एक गुलाम होता. ओके, म्हणून जेव्हा कुतुबुद्दीन ऐबक सॉरी जेव्हा मोहम्मद घोरीचा मृत्यू झाला, याच्या मृत्यूनंतर हा जो काही कुतुबुद्दीन ऐबक होता याने गुलाम वंशाची स्थापना केली. त्याने स्थापना कधी केली साधारणतः, तर बाराशे सहा मध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे संत ज्ञानेश्वर भागवत धर्म नेमका त्यावेळेस एक त्यांचा कळी फुल फुल उमलण्याचा जो काळ होता त्या काळामध्ये साधारणतः हा कालखंड यांचा सुरू झाला. आणि गुलाम वंश हा भारतावरती जे सुलतान पाच सुलतान पाच सुलतानी घराणे ज्यांनी भारतावरती राज्य केलं त्या पाच सुलतानी घराण्यांमधलं पहिलं घराणं म्हणजे गुलाम वंश. आणि या त्याला स्नेव डायने स्लेव डायनेस्टी पण म्हटलं जातं किंवा गुलाम वंश पण म्हटलं जातं. तर त्यातला पहिला ज्यांनी गुलाम वंशाची स्थापना केली तो होता कुतुबुद्दीन ऐबक. तर यानेच कुतुब मिनार हे पुढे एका सुफी संत याच्या स्मृतिप्रित्यर्थ याने हे बांध बांधलं होतं एका सुफी संताच्या स्मृतिप्रित्यर्थ. त्यानंतर बघा खूप सारे नंतर गुलाम वंशाचे सरदार वगैरे छोटे मोठे भरपूर झाले. त्यात परीक्षेच्या दृष्टिकोनात अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन म्हणजे भारतावरती राज्य करणारी पहिली महिला कोण, तर असा क्वेश्चन जर आला तर त्याचं आन्सर आहे रजिया सुलतान. रजिया सुलतान ही जी होती ती गुलाम वंशाचीच एक एक राज्यकर्ती होती. तर त्यानंतर बघा रजिया सुलतान हा पार्ट एक लक्षात ठेवा, फक्त भारतावरती राज्य करणारी पहिली मुस्लिम महिला किंवा भारतावरती राज्य करणारी पहिली महिला कोण होती तर ती रजिया सुलतान. म्हणजे एक प्रकारे भारतावरती नाही तर दिल्ली आणि त्या परिसरामध्ये. ओके, तर बघा नेक्स्ट जे घराणं होतं ते होतं खिलजी घराणं. अतिशय महत्त्वाचं घराणं खिलजी घराणं. तुम्ही कदाचित अल्लाउद्दीन खिलजी हे नाव ऐकलं असेल. तर अल्लाउद्दीन जलालुद्दीन खिलजी यांनी खिलजी घराण्याची स्थापना केली. म्हणजे याने काय केलं, गुलाम वंशाचा जो शेवटचा जो सरदार होता याला हरवलं आणि जलालुद्दीन खिलजीने जी काही दुसरी सु दुसरी सुलतान राजवट याने भारतामध्ये स्थापन केली. बघा सुलतानी राजवट बघतोय आपण. पहिलं बघितलं आपण गुलाम वंश, त्याची स्थापना केली होती कुतुबुद्दीन ऐबकने, त्याच्यामध्ये आपण रजिया सुलतान बघितलं. त्यानंतर हे दुसरं घराणं ते म्हणजे खिलजी घराणं, त्याची स्थापना केली जलालुद्दीन खिलजीने. जलालुद्दीन खिलजी जलालुद्दीन खिलजीनंतर सत्ता आली ती म्हणजे त्याच्या त्याच घराण्यातला अल्लाउद्दीन खिलजी. आता अल्लाउद्दीन खिलजीबद्दल आपल्याला थोडी एक गोष्ट माहिती पाहिजे. तर या अल्लाउद्दीन खिलजीने मुस्लिम साम्राज्य मुस्लिम साम्राज्याचा विस्तार जो काही फक्त दिल्ली आणि उत्तर महा उत्तर भारतामध्ये जो काही फक्त तिथे मर्यादित होता, या अल्लाउद्दीन खिलजीने काय केलं तर आपली जी राजवट आहे, आपली मुस्लिम राजवट आहे ती साऊथ इंडियामध्ये, मध्य भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा, महाराष्ट्रावरती आक्रमण करणारा सुद्धा अल्लाउद्दीन खिलजी हा पहिला व्यक्ती होता ज्याने राजा रामदेवराय यादव यांना हरवून, राजा रामदेवराय यादवांची सत्ता होती औरंगाबाद आणि आजच आपलं छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये जे दौलताबाद येथे किल्ला आहे, देवगिरी किल्ला, तर या देवगिरी किल्ला याने काय घेतला, जिंकून घेतला त्या कालखंडामध्ये. कुणी? अल्लाउद्दीन खिलजीने. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रावरती आक्रमण करणारा हा एक पहिला व्यक्ती होता अल्लाउद्दीन खिलजी. त्यानंतर पुढचं जे घराणं होतं ते होतं तुघलक घराणं. तुघलक घराण्याची बघा आता हे जे तुघलक घराणं होतं याची जी स्थापना केली होती ती केली ती केली होती घैसुद्दीन तुघलक. तर यांचा कालखंड साधारणतः तेराशे वीस ते चौदाशे चौदा या कालखंडामध्ये हे घराणं होतं. त्यानंतर या घराण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोहम्मद बिन तुघलक, याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. मोहम्मद बिन तुघलक याच्या कालखंडामध्ये सुद्धा मुस्लिम राजवटीचा भरपूर सारा प्रचार, त्यानंतर विस्तार भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाला. म्हणजे बघा ही सुरुवात होती भारतामध्ये एक प्रकारे यांचं राजवट आणि त्यांच्या छोट्या मोठ्या सत्ता स्थापन होण्यापाठीमागचे ही एक सुरुवात होती त्यामध्ये. बघा म्हणजे पुढे बघा काय आलं की याच याने मोहम्मद बिन तुघलकने मोहम्मद बिन तुघलकने तेराशे सत्तावीसमध्ये दिल्ली जी राजधानी होती सुलतानांची, ती राजधानी त्याने ट्रान्सफर केली देवगिरीला. देवगिरी येथे त्याने ही जी काही राजधानी होती ही त्याने तिथे ट्रान्सफर केली. त्यानंतर पुढचं घराणं आहे सय्यद घराणं. याचा कालखंड चौदाशे चौदा ते चौदाशे पन्नास. याबद्दल आपल्याला जास्त काही माहिती घ्यायची नाहीये. त्यानंतर शेवटचा सुलतान होता तो, शेवटचं सुलतान घराणं म्हणजे लोधी घराणं. बघा, लोधी घराण्याची जी स्थापना केली होती ती बहलोल लोधीने. हे घराणं होतं चौदाशे एक्केचाळीस सॉरी चौदाशे एकावन्न ते पंधराशे सव्वीस या कालखंडामध्ये हे घराणं होतं. अतिशय महत्त्वाचं शेवटचं घराणं होतं. आणि या घराण्यातला जो शेवटचा सुलतान जो होता शेवटचा सुलतान जो होता तो होता इब्राहिम खान लोधी. हे घराणं आहे लोधी घराणं, शेवटचं घराणं. तुम्हाला मी आतापर्यंत चार घराणे ऑलरेडी सांगितलेली आहेत. पहिलं गुलाम वंश सांगितलं, त्यानंतर आपलं खिलजी वंश झालं, त्यानंतर आपण तुघलक घराणं बघितलं, सय्यद घराणं बघितलं आणि आता शेवटचं पाचवा जो घराणं आहे सुलतानी राजवटीमधलं ते आहे लोधी घराणं. आणि या लोधी घराण्याचा शेवटचा जो काही सुलतान होता त्याचं नाव होतं इब्राहिम खान लोधी. आता अफगाणिस्तान आणि इराण इराकमधून आलेला जो काही बाबर होता, या बाबरला आणण्यात आलं भारतामध्ये आणि या बाबरनी इब्राहिम खान लोधी होता जो लोधी घराण्याचा शेवटचा सरदार सुलतान, त्याच्याशी पहिलं युद्ध खेळलं पानिपत येथे. त्याच युद्धाला म्हटलं जातं पानिपतचं पहिलं युद्ध. पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतचं पहिलं युद्ध झालं बाबर आणि इब्राहिम खान लोधीमध्ये. या युद्धामध्ये या युद्धामध्ये इब्राहिम खान लोधीचा पराभव झाला आणि मुघलांची सत्ता भारतामध्ये प्रस्थापित झाली. पंधराशे सव्वीसमध्ये मुघलांची सत्ता भारतामध्ये प्रस्थापित झाली. इथून मुघलांची राजवट सुरू झाली. पहिला मुघल बाबर होता. त्यानंतर बाबर.